नमस्कार, मी सौ उर्मिला जोशी डोंबिवली. माझी लेखणी साहित्य मंच शहापूर आयोजित अन्नपूर्णा यूट्यूब ऑनलाईन स्पर्धेसाठी मी स्वतः बनवलेला व्हिडिओ पाठवत आहे. आज मी तुम्हाला ऋषीपंचमी असल्यामुळे ऋषीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. साहित्य आहे सुरण, दोडका, पडवळ, लाल भोपळा, मुळा, भेंडी, गाजर, मक्याचे दाणे आणि हे लाल दांडे आहेत. त्याच्यासाठी अजून हे घेतलेले आहे लाल माठ, अळूची भाजी, हिरवी मिरची, बटाटा, गूळ, मीठ आणि चिंचेचा कोळ. यासाठी ॲक्च्युली ते आंबाडे लागतात, पण ते आंबाडे मला काही मिळाले नाही, त्यामुळे मी चिंचेचा कोळ वापरत आहे. आता हे सर्व पदार्थ मी सगळे चिरून, धुवून चिरून स्वच्छ हे बारीक त्याचे क कटिंग करून घेतलेले आहे. काही भाज्या अशा असतात की त्या शिजत नाही, त्याचे थोडे मोठे तुकडे करायला लागतात. तर साधारण आपलं हे सुरण आणि हे गाजर याचे मी थोडे मोठे तुकडे केलेले, बाकी साधारण आपले जसे चिरतो त्याप्रमाणे चिरलेले आहेत. आता या सगळ्या भाज्या मी एका कढईमध्ये कढईमध्ये सगळ्या काढून घेत आहे. त्यात तुम्ही बेबीकॉर्न घातले तर अतिउत्तम होतात, कारण ते फार छान लागतात खायला आणि दाताखाली आले तर ते अजूनच छान लागतात. बटाटा बटाटा मी पाण्यात घातला होता, कारण तो काळा पडतो म्हणून मी बटाटा पाण्यात घालून घेतला आहे. आता लाल माठ घालते. अळूची भाजी, त्याचे थोडे दांडे पण घेतलेले आहेत, ते पण खायला छान लागतात आणि ते फेकून न देता ते टाकायचे असतात. हिरवी मिरची, या सगळ्या भाज्या घातल्यानंतर या सगळ्या मी चिरून घेतलेल्या आहेत छानपैकी. मग त्यात मीठ अंदाजे आपल्या चवीनुसार मीठ घालायचं, गूळ घालायचा, खोबरं राहिलं, खोबरं त्यात आणि एक पदार्थ म्हणजे खोबरं. ते खोबरं पण याच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. याच्यात मी आता चिंचेचा कोळ घालते आहे.
आणि भरपूर ओलं नारळ, ओल्या नारळाने त्याला चव खूप छान लागते आणि खायला अतिशय सुंदर लागतं. जेवढं तुम्ही जास्त खोबरं घालाल तेवढी भाजीला चव चांगली येते. आता हे मी सगळं मिश्रण एकजीव करून घेते. तुम्ही त्या हव्या त्या फळभाज्या घालू शकता, कारण आता हल्ली पावसाळ्यात सगळ्या मिळतात भाज्या, त्या तुम्ही घालू शकता त्यात. आता हे मिश्रण मी सगळं एकत्र केलेलं आहे, ते आता आपण गॅसवर ठेवूया. आणि ह्याला पाण्याची आवश्यकता लागत नाही. पाणी पाण्यामध्ये शिजवायची नाही, ती वाफेवरच शिजते. अगदीच तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं पाण्याचा हबका देऊ शकता, नाहीतर काही गरज वाटत नाही. आता ही भाजी मी शिजायला ठेवलेली आहे. साधारण याला शिजायला वीस ते पंचवीस मिनटं लागतात. दोन तीन वेळेला तुम्ही उघडून बघायचं झाली आहे की नाही. तर साधारण वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत. आपण उघडून भाजी उघडून बघूया शिजली आहे की नाही. वा, खूप छान शिजलेली आहे सगळी भाजी आणि त्याचा रंग पण फार छान दिसतो आहे. याचं एक वैशिष्ट्य आहे, या भाजीला तेलाचा अंश देखील वापरलेला नाही आहे. ही फक्त वाफेवर शिजलेली आहे. बघा किती सुंदर दिसते भाजी, अप्रतिम. खायला तर तुम्ही एक नंबर. बघा आता ही माझी भाजी झालेली आहे. मी गॅस बंद करते. गॅस बंद करून एका बाउलमध्ये मी काढून घेते ते. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर दिसतोय. सगळ्या भाज्या वेगवेगळ्या असल्यामुळे त्याचा टेक्स्चर त्याला खूप छान आलेला आहे.
तर अशी ही आपली ऋषीची भाजी खाण्यासाठी तयार. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे आणि हे लाय खायला तर एकदम भन्नाट लागते. तुम्हीही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. धन्यवाद.